नमस्कार मित्रांनो स्वागत आहे तुमचं आपली मराठी मीडिया चॅनल मध्ये भारती एकोणीशे त्र्याऐंशी च्या पुस्तकामधून मी आज तुमच्या समोर एक अतिशय सुंदर धाडा घेऊन आला आहे आभाळाचा निरोप आणि त्याचे लेखक आहे आणि सोनार चला तर मित्रांनो तुमच्यासाठी मी वाचतो आभाळाचा निरोप गोष्ट आहे फार फार वर्षापूर्वीची जशी जुनी तशीच गमतीची तेव्हा फुलांना विविध रंग नव्हते गुलाबाचे फुल पांढरे होते सोन पांढराच पांढरी होती जासुंदी आणि चमेली पांढरीच सगळी फुले पांढरीच होती पण होती सगळी सुगंधी प्रत्येकाला वेगळा गंध होता गुलाबाचा सुगंध रात राणीचा सुगंध जायचा आणि जुईचा मोगऱ्याचा आणि केवड्याचा वेगवेगळे पण मनाला मोह घालणारी सुगंध अनेक प्रकारची सुवास हवे दरवळत असत वाऱ्यावर तरळत असत डोंगर दार्यातून घमघमत असत मुला माणसांना लहान थोरांना पशुपक्ष्यांना सुखत असत पहाटे मंद वाऱ्याच्या झुळका येत फुलांचा गंध तरंगती मुले आनंदाने नाचू लागत म्हणत फुलांना किती छान छान वास पक्षी किलबिळत जणू म्हणत फुलांना किती छान छान वास आभाळाला मग वाईट वाटेल त्याला फुलांचा रागे पहाटे त्याला ऐकावे लागेल फुलांचा वास किती छान छान आभाळ खूप चिडे चिडून लाले लाल होईल लाल गुलाबी नारंगी केशरी पिवळे निळे जांभळे असे खूप रंग आभाळात गोळा होत आभाळ खूप खुलून दिसे सुंदर दिसेल पूर्व दिशा आभाळ आपल्यावरच खुश होईल स्वतःशी तानंदून म्हणे फुलांना वास असेल पण माझ्यासारखे रंग कुठे आहेत एकदा पहाटे गंमत झाली एका कोंबड्याला जाग आली मंद वाहत होता फुलांचा गंध पसारला होता कोंबड्याला खूप आनंद झाला मानून उंचावून आभाळाकडे तोंड करून कोंबडा आरवला कुकू चकू कुकू चुकू आनंदाने नाच करू सगळे मिळून गाऊ गान फुलांचा वास किती छान बाबाला वाटले कोंबडा आपल्याला चिडवते ते कोंबड्यावर ओरडले तुम्ही सगळे आहात येडेच माझ्यासाठी सुंदर रंग फुलांना मिळणार आहे थोडे धडाम धडामधुम धडाम धूम कोंबडा परत दूर गेला दूर जाऊन पुन्हा ओरडला फुलांचा वास किती छान किती छान आमळाने खूप विचार केला चिडून रागावून चालणार नाही कोणाला पाठवायची गुपचुप विचारायची इतके सुगंध तुम्ही आणले कुठून एवढ्या ताबळात एक ढगाला काळा काळा कुट्ट आभळाने रंग आवडून घेतले काळ्या ढगांना हळूच म्हटले तुम्ही माझे मित्र खरे मला मदत करा बरे आज तुम्ही पाऊस पाडा पाण्याच्या दारात जमिनीवर सोडा माझे रंग सोबतीला देतो दारांबरोबर ते फुलांवर उतरतील सुगंध कुठून आणला विचारून घेतील जलधारांना धरून माझे रंग वर येतील फुलांचं रहस्य मला कळेल मलाही मग सुगंध मिळेल मग माझ्याच जवळ रंग असतील माझ्या जवळ गंध असतील ढगांनी आवड्याचे म्हणणे ऐकले काही रंगांना सोबत घेतले रंगीत सरी खाली आल्या फुला फुलांवर रंग उतरले एवढे काय झाले रात्र झाली ढगातले पाणी संपून गेले रंगांना आबाळाकडे जाता नाही आले सकाळ झाली सगळ्यांना नवल वाटले अशी काय जादू झाली फुले रंगीत कोणी केली काल फुले पांढरी होती आज रंगीत कशी झाली रंगीत रंगीत फुले छान छान फुले लाल गुलाब गुलाबी गुलाब हिरवा पिवळा चाफा भगवी गावंदी फिकट लाल कर्दळी किती किती रंग आणि त्यांच्या किती किती छटा पण सर्व रंगीत रंग दी। दी, फुले रंगीत नाही झाली काही तशीच पांढरे राहिली रंग भेटायला आलाय तरी ती झोपूनच राहिली रंगांची देणगी नाहीच मिळाली जाई जुई मोगरा निशिगंध आणि अशीच आणखी काही फुलं तशीच राहिली फुलांजवळ बंद होतेच आता त्यांना रंग मिळाले आवळाने खाली पाहिले विविध रंगी फुले कशी आनंदाने ढोलत होती आवळाने ढागांना बोलवले त्यांना म्हटले मला फुलांचा सुगंध नको पण माझे रंग मला परत आणून द्या रंग परत आणणे ढगांना काही जमेना आणि गंधाचे रहस्य काही उलगडे ना, उल ना। आभाळ फार कष्ट झाले त्याने कोंबड्यांना सांगितले कोपटांना सांगितले सर्व पक्ष्यांना सांगितले फुलांना माझा निरोप सांगा म्हणावं मला तुमचा गंध नको माझे रंग मला परत करा पण पर कोणीच त्याचे ऐके ना फुलांना निरोप देवी ना मग फुलपाखरे दिसली फुलांची व त्यांची दोस्ती आठवली आबळाने फुलपाखरांना म्हटले मी दुःखी आहे मी कष्टी आहे माझं दुःख दूर करा सर्व फुलपाखरे एकदम म्हणाली जरूर करू जरूर करू, जरूर करू। आबाळ म्हणाले तुम्ही फुलांना एवढंच सांगा मला तुमचा गंध नको माझे रंग परत करा फुलपाखरे म्हणाले तुझा निरोप अवश्य सांगू जोवर फुले ऐकत नाही रंग परत करत नाही तोवर त्यांना रोज भेटू रोज त्यांना निरोप सांगू आबाळाला हायसे वाटले ते रंगांची वाट पाहत राहिली तेव्हापासून आजपर्यंत फुलपाखरे फुलांना भेटत आहेत आबाळाचा निरोप सांगत नाही फुले काही बोलत नाही रंग परत करत नाही आबाळाची वाट पाहणे काही संपत नाही तर मित्रांनो तुम्हाला कसा वाटला धडा कमेंट सेक्शन मध्ये जरूर कळवा आणि सबस्क्राईब करण्यास विसरू नका धन्यवाद